वाटला सुवर्णाचा बंगला कसा वाटला ते सांग आधी.
खूप छान आहे, खूप मस्त आहे घर.
हा आवडला ना तुला?
मला तर खूप आवडले.
मराज
राहायचंय का? राहायचंय?
मस्त आहे, सिलेक्शन पण छान आहे, छान वाटतंय. मुंबईच्या ठिकाणी एवढं मोठं घर.
तर नमस्कार मित्रांनो, माझ्या श्रमिक मुंबईवाला यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण जाणार आहोत माझ्या मैत्रिणीच्या घरी. मुंबईमध्ये तिचं खूप मोठं घर आहे आणि ते घर श्रेयाला बघायचं आहे. तर आम्हा दोघांना इन्व्हाइट केलं आहे तिने घर बघण्यासाठी. नवीन घर बांधलंय तिने. तर मी आणि श्रेया आता त्या घराला व्हिजिट देणार आहोत. तर बघूया आपल्याला श्रेयाला कसं आवडतं घर. मी ॲक्च्युली आधी व्हिजिट केलं होतं जेव्हा काम चालू असताना, तर आता मी श्रेयाला घेऊन चाललोय. तर बघूया तिच्या रिॲक्शन्स काय आहेत. एवढं मोठं मुंबईतलं घर बघून तिला कसं वाटतंय. तर जाऊया.
चल चल ना, अरे तू चल. त्याला दाखवायला आणलंय मस्ती. लिफ्ट आहे. चल बेटा पुढे चल. थांबा एक मिनिट, होल्ड कर. कसं वाटलं श्रेया एंट्री?
फर्स्ट क्लास एकदम.
थांबा. कसे बेटा? हॅपी दिवाळी बिलेटेड. हा बोल तरी, ओळखत नाही मला तू? ओळखते ना मग? ही माझी, मी दादा, मग ही कोण? अरे काय तू?
अरे हो.
चल. हा बा आहिरवाला. हा बघा बेटा, तुझं नाव सांग. का
You know, Weenie, maybe we can share all these snails. And I know how we can do something nice for these snails. Okay, Weenie, let's get to work.
अरे वा, हे तर मेन आहे.
कसं वाटलं श्रेया किचन?
किचनच मस्त आहे. मस्त आहे किचन. किचन मोठं लागतं आपल्याला तर.
हो मग.
किचनमध्ये काय स्वयंपाक करायला लागतो पूर्ण.
हा मग स्वयंपाक करायलाच लागतो.
स्वयंपाकाला लागणारच ना.
हा.
इकडे ड्राय काय आहे तिकडे? ड्राय बाल्कनी आहे ना?
हा.
नाही, तिथे कपडे वगैरे मशीन ठेवलेली.
मशीन आहे इथे.
इकडून काय समोर? हा समोर तर
समोर तो व्ह्यू आहे.
व्यवस्थित आहे ना?
हे हिरो कोण आहे?
बोरिंग पण आहे स्वतःची. हाय कर, हाय.
कोण आहे?
हाय कर.
अरे पैसे दाखवू नको मला, पैसे आहेत पैसे.
पैसे दाखवतात.
पैसे नसतील कोणी दाखवत असेल.
ही सध्या चिल्ड्रन रूम आहे, पण सध्या आता सगळं स्टोर रूम आहे.
ही कोणाची रूम आहे?
परी.
परीची रूम आहे बघ. परीला सेपरेट रूम आहे.
सध्या स्टोर रूम करून ठेवले.
सेपरेट. हा ठीक आहे, जशी मोठी होईल तसं करायचं.
परीची नाही, म्हणजे असं चिल्ड्रन रूम असे. हा सुना, हा देते, थांब जरा.
इथे AC नाही का? इथे नाही.
आहे, पॉइंट काढून ठेवलाय, पण आता सध्या गरज नाही लागत त्यामुळे.
ठीक आहे ना, लहान मुलांसाठी ओके ना.
इन फ्युचर कधी लागलं तर करू शकतो.
आता मोठी झाल्यावर इकडे आहे बरं, येते इकडे इकडे.
हे ते टॉयलेट बाथरूम.
नाही दाखवते नाही बाई, ही दाखवते तुला.
ये इकडे इकडे. हा बेडरूम, हा बेडरूम.
बेडरूम प्रायव्हसी आहे ना ती.
हा बेडरूम आहे इथे मस्तपैकी.
हा.
इथे वॉशरूम, हा पण वॉशरूम.
हो.
हो.
लॅमिनेट चूज चांगले गेले. मस्त आहे.
इकडे
इकडे काय नाही ना?
नाही, एवढं काय वॉर्डरोब आणि हेच आहे ड्रेसिंग टेबल.
वॉर्डरोब आहे.
हा देते, थांब, देते, थांब.
काय होय तुला रे?
आपकी कॉम्प्रोमाइज.
हो.
इकडे एक वॉशरूम, हा कॉमन वॉशरूम आहे.
इकडे काय टब्बात लावणार होती ना, काय झालं तुझं?
कॉमन कशाला गरज, अजून मोठी झाली का बघू.
लावून टाक, लावून टाक.
तसं आहे लावायला.
मस्त.
स्पेसियस आहे ना, म्हणजे इथं आंघोळ वगैरे करायला.
हा. आपल्या
जुना रूम होता ना, तो खूप म्हणजे होता, तो पण मोठा होता, पण एवढा नाही. असं. इथे साफसफाई असते.
सासू सासरे.
हा सेपरेट अजून एक आहे कॉमन काय.
हा बेडरूम, इकडे वॉशरूम. नाही, दोन बेडरूम आहेत ना, गॅलरी.
कधी आली तर सासू सासरे तर त्यांच्यासाठी पण.
आता कोणी आलं तरी होईल त्यांना.
हा. स्टाईल. हम्म.
त्या साईडने इकडे असा व्ह्यू आहे तो डोंगराचा तिकडे.
पण हे उद्या इथे उभं राहिलं तर मग सगळं झाकेल.
सध्या तरी नाही, ती घरात एवढीच राहणार आहे, ती तेवढी नाही होणार.
तोपर्यंत ठीक आहे. हा.
तेवढा एवढं उंच नाही होणार, झालं तरी असं सेकंड फ्लोअर पर्यंत होईल, एवढ्या वरपर्यंत नाही होणार असं.
ओके. हम्म.
कारण तो बंगला तर तिकडचा बांधून झालाय. ही काय ही चाळ आहे, कधी डेव्हलप केली तरी ती एवढी वरती नाही येणार.
हम्म. हम्म.
ती घरं पण अजून वाटत नाही कधी बघितली. हा एक कॉमन वॉशरूम.
हे सिलेक्शन कोणी केलं सगळं?
आमचेच घरातले.
छान मस्त सिलेक्शन आहे.
क्रिस्टल बी हे इथलं सगळं आमचं आहे, हे मिस्टरांचं काम आहे हे सगळं.
हे बघा, हे खूप छान आहे.
ओपन कसं कर या साईडला सर?
या साईडला स्लाइड आहे असं, तर जड आहे खूप.
अच्छा,
थांब, बाजूला ठेव.
जड आहे. हा,
हा लहान मुलं तर उघडणार नाही म्हणजे.
थांब ना, देते ना ते. पडशील.
लाईट ऑफ करा, लाईट बंद करा.
हा चल चल.
हे काय हवं रे तुला? खाऊ दिलं ना आता?
आपली बॉम्ब पाहिजे त्याला.
त्याला हॅपी बॉम्ब हवाय.
हां हां, हे ना डिझाईन दिसणार नाही.
देवघरात पण घे तिकडे.
कसं वाटलं तुला?
मस्त आहे. <laughs> आपलं पण असायला पाहिजे असं.
होणार होणार. हा बघ, हा बघ, फटाके लगेच फोडायला चालला. कुठे चालला रे तू? बाहेर जा ना, बाहेर दाखव.
आपण फोडायला.
कुठे चालला तू आता बाबू? फटाके फोडतोय?
इकडे देवघराला पण घे. देवघराला सेपरेट वॉश बेसिन ठेवलंय.
ठेवलंय.
देवघर. हा.
इकडे देवघर आहे ना.
रोशनी नाही देत.
हो, ती इकडे ठेवली आहे. ते सकाळी आता काढतो.
ठीक आहे. बापरे, कोण व्यायाम करते का काय माहित नाही. तू व्यायाम करणार आहे?
आहे ना.
व्यायाम करणार आहे तू?
मी जाते सकाळी मॉर्निंग वॉकला.
वॉकिंग करून
हे काय, हे कशासाठी इथे?
हो, तेच तो देव धुवायसाठी सेपरेट बेसिन
अरे पण त्याच्यावरती लादी ठेवली होती ना तू? एक लादी ठेवली होती.
आहे ना, ती तिकडे ठेवली आहे. हा उचलतो ना, आपटतात मुलं म्हणून.
हां हां.
छान केले पण देवघर खाली प्रॉपर बसून पूजा करताय.
गॅलरीत थोडा, इथे नको. हा.
मग श्रेया कसा वाटला सुवर्णाचा बंगला? कसा वाटला ते सांग आधी.
खूप छान आहे, खूप मस्त आहे.
हां, आवडला ना तुला?
मला तर खूप आवडले.
बरं आज आवडलं तर खा.
राहायचंय का? राहायचंय?
बाहेर टाक, बाहेर, तिकडे तिकडे बाहेर.
मस्त आहे, सिलेक्शन पण छान आहे, छान वाटतंय. मुंबईच्या ठिकाणी एवढं मोठं घर.
इथे नाही फोडायचा, तिकडे फोडायचा.
असे फिरून ये ना.
चार्जर दे ना आयफोनचा. त्याला पाणी थोडं पाठवतो त्यांना पाठवतो.
कोण आहे
पप्पा असतील.
परी ते मामा बोलतो हिरो कोण आहे बोलतो.
कुठे नाही? हे फोटोतला हिरो कोण आहे का? तो फोटो हिरो तर कोणाचा लावलाय?
परीचे पप्पा.
कोणाचा फोटो आहे? पप्पा आहे? अरे बापरे.
त्याला विचार ना त्याला.
हे इकडे शिव, इकडे हे इकडे ना.
शिव बोलतो बघ कसा. ते फोटो कोणाचा आहे
फोटो कोणाचा आहे?
इकडे?
हा फोटो कोणाचा लावला रे?
हा फोटो कोणाचा आहे?
आतमध्ये होते ना.
इथे इथे फोटो कोणाचा आहे?
इकडे इकडे इकडे
हा बाई, इथे इथे इकडे ना.
आबा इथे इथे.
हा फोटो कोणाचा आहे?
इकडे. कोणाचा आहे?
पप्पा कोणाचे पप्पा?
कोणता पप्पा?
पप्पाचा आहे.
बघ बघ.
हे घेऊन जाऊ फोटो, घेऊन जाऊ फोटो, घेऊन जाऊ ना. ए इकडे आणि इकडे मी देतो फोडून.
चिऊ, चिऊ कोण आहे? चिऊ
शिव नाही तो, तो मस्तीखोर आहे. दे फोडून देतो. पहिले नाव सांग मामीला नीट, पूर्ण नाव सांग, पूर्ण नाव सांग.
नाव काय आहे?
पकड.
सगळे देऊ फोडून? हा, कुठे फोडतो तू ते? बर.
Look at all the tomatoes. And they're all red, ripe, and juicy.
दा.
दर्शनासाठी.
पापड.
तर तुम्हाला मंदिराचा परिसर कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.
धनी धूतपापेश्वर यांचीही पावलं इथे आहेत. ही मंदिराकडे जाताना आपल्याला दिसतात. तर इथे या पावलांच्या बाजूने बांधून ठेवलं आहे ग्रामस्थांनी. ही पावलं त्यांची आहेत असं.
कुठे?
माझी वेगळी, त्यांची वेगळी. तू आता बोल, मला हात दुखतो, पाय दुखतो.
परी फास्ट करा. आजच्या आज दिवस आज संपवणार, पाणी काढणार पूर्ण नक्की.
मग काय? मस्त आहे ना ओपन. हा फंक्शन करायचं असेल तर इथे.
तो बघ, तो बघ, फोटो काढायला बघ.
तर घराची विजिट तर पूर्ण करून झालेली आहे. नक्कीच तुम्हाला पण हा व्हिडिओ आवडला असेल. आणि हे घर तुम्हाला कसं वाटलं, मुंबईमध्ये एवढं आलिशान घर तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अजून ज्याने ज्याने सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या कमेंट्स खूप महत्त्वाच्या असतात, तर नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला माझे कंटेंट, माझे व्हिडिओ कसे आवडतात. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.